विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मी ग्रामपंचायत अ, ग्रामपंचायत अधिकारी माळवाडी. आज माननीय तहसीलदार साहेब अ, यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास ठरावाची मिटिंग बोलवण्यात आली. त्यानुसार बारा सदस्यापैकी नऊ सदस्य हजर होते. त्यानुसार माळवाडी ग्रामपंचायत येथे अ, बाळा अ, सौ मंगल बाळासाहेब व्यवहारे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव चर्चा करण्यात आली. त्यानुसार अ, अविश्वासाच्या बाजूने अ, श्रीयुत ज्ञानदेव पांडुरंग गारडे, श्रीयुत गणेश अ, बाबुराव भोंग, सौ सारिका बाळू मोरे, श्रीमती कासाबाई अ, गारडे यांनी या चार सदस्यांनी मतदान केले व सरपंचाच्या बाजूने अ, सौ मंगल बाळासाहेब व्यवहारे, सौ अश्विनी हरिभाऊ मेत्रे, सौ लक्ष्मी अधिक गडदे, श्री सतीश भीमराव ठवरे, सौ वनिता भास्कर मदने या पाच सदस्यांनी मतदान केले. त्यानुसार अ, चार चार विरुद्ध पाच अशा प्रकारे नऊ अ, नऊ सदस्यांनी मतदान केले. त्यानुसार माननीय तहसीलदार यांनी तीन चतुर्थांश बहुमताच्या मागणीनुसार हा ठराव फेटाळण्यात आला असं जाहीर करण्यात आलं.
स्टार्ट.
आपले माळवाडी ग्रामपंचायतमध्ये आमच्यावर अ, काही सदस्यांनी अविश्वास ठराव आणला होता. ती आज अ, आज ह्या तारखेला आजच्या पंचवीस तारखेला होता. ती माझ्याकडं बहुमताने मी फेटाळून लावला आहे. त्यात अ, पाच चार असा झाला आहे. तरी इथून पुढं असं सगळ्या सरपंचांनी सगळ्या सहमत घेऊन कामं करायचं ठरलं आहे. इथून असे काही अडचणी येणार नाहीत आणि आतापर्यंत मी आणून दिले नाहीत. तर काहीचा गैरसमज आणि ज्यांनी अ, मतदान केलं सदस्यांनी त्या सगळ्यांचा मी आभार मानतो. आणि काय गैरसमज होतं कोणाचं तरी ह्यातनं ती झालेल्या गोष्टी सोडून दिल्या आम्ही सगळ्या.
पुन्हा एकदा तुम्ही ग्रामपंचायतच्या अ, सरपंचपदी विराजमान झालाय. गावाच्या विकासासाठी पुढे काय आहे तुमचं नियोजन?
गावातला विकास आतापर्यंत बी बऱ्यापैकी झालेला आहे. काही राहिलं असेल ती येणाऱ्या दोन अडीच वर्षात तिथनं पुढे बी करू आणि गावातली कुठलीही तक्रार येऊन देणार नाही. जी आतापर्यंत कामं झाली तशीच इथनं पुढे बी कामं होत्या.
सरपंच तुम्ही आभार
आणि दत्तामामा बर्ने मामानी जेवढी कामं आतापर्यंत आणली तेवढी गे तेवढी मार्ग लागले आहेत आणि जी राहिलेली काही कामं आहेत ती येत्या दोन अडीच वर्षात करू. त्यांचे आभार मानतो.
सरपंच, आपल्याला पाच सदस्यांनी पाठिंबा दिला आहे, त्यांचं आपण काय म्हणू?
धन्यवाद त्यांना.
सदस्याच्या व सरपंचाच्या वतीने त्यांचे धन्यवाद.
आभार मानतो. ओके.
आज मंगल बाळासाहेब व्यवहारे यांच्यावरती अ, अ, विरोधक सदस्यांनी अ, अविश्वास ठराव पारित केलेला होता. तरी आज तहसीलदार साहेब यांनी त्या अविश्वास ठरावानिमित्त मिटिंग लावलेली होती. त्या मिटिंगमध्ये सरपंचाच्या बाजूने पाच मतं आणि अ, विरोधकांच्या बाजूने चार मतं पडलेले आहेत. आ, तर असे
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.